2 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करते तुमच्या वस्तीतले लोक, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे की या या ठिकाणाहून हा जो प्रकल्प सुरू आहे हा स्थलांतरित करण्यात यावा आणि जे या ठिकाणी जे गाव नमुना 8 झालेला आहे त्या ठिकाणी त्यांच्या गाव नमुना 8वर सरकार हा शब्द आहे तर त्यांच्या नावाच्या त्यांच्या मालकीची ती जागा व्हावी, या दोन म्हणजे एवढीच आमची मागणी.
तुम्ही प्रशासनाकडं तक्रारी केल्या, निवेदनं दिली, मात्र नागरिकांचं ऐकत नाही म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प होते. विरोध आहे का तुमचा याला?
नाही, प्रकल्पाला विरोध नाही आमचा, आमचा जागेच्या संदर्भातला विरोध आहे फक्त. या ठिकाणाहून स्थलांतर करण्यात यावा आणि सरकारची जागा आहे 623 गट नंबर म्हणून त्या ठिकाणी तो करण्यात यावा, एवढीच आमची मागणी आहे. तिथे कुठल्याही प्रकारची दुसरी अडचण नाही.
कोणाकोणाकडे गेलो तुम्ही?
आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो, आमदार साहेबांनाही भेटलो याच्याबाबत. हां, कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं.
इथल्या लोकांच्या नावावरती जागा आहे का ते आता त्यांना?
हा, आहे ना, आहे ना, जागा आहे ना आतापर्यंत गाव नमुना 8 आहे.
जागा कशी आहे साहेब, त्याच्यावरती मालक सरकार आहे.
बरं, आता एक मला सांगा, आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे जर प्रशासन ऐकत नाही तर?
नाही, प्रशासनानं जर आमचं अजिबात कुठलेही जर ऐकलं नाही तर आम्ही सध्या या प्रकल्प इथून जाण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं आमरण उपोषण आम्ही सोडणार नाही. मरायला आम्ही तयार राहतो सर्वजण. किंवा याच्यानंतर जर त्यांनी आमची कोणतीच दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. इतकंच काय, परंतु सामूहिक आत्महत्या आंदोलनाचं सुद्धा हे करू. ऐकणे करणार की नाही सगळं आत्मदाह, तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आम्ही.